देशासाठी सीमेवरती आज जवान लढतात. कालपासून युद्ध चालू आहे. कोणासाठी लढतात हे लोक? आमच्यासाठी ना. आम्ही सुद्धा जाण ठेवली पाहिजे. गुजरने वाली हवा बता, ओ मेरा इतना काम करेगी क्या, मेरे गाँव जा, मेरे दोस्तों को सलाम दे. आज आमच्यासाठी, या देशासाठी, अरे आज आमचे जवान लढतायत ना, अरे त्यांचं गुणगान आम्ही गायलं पाहिजे. हम जिएंगे और मरेंगे ए वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
और मरेंगे ए वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे ए वतन तेरे लिए.
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है. हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन
तेरे लिए. दिल दिया है
भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. वंदे वंदे वंदे.
मातरम, मातरम, मातरम.
माझ्या जवानांसाठी. आणि एक सांगेल, चांगलं बोला. भला किसी का करना सके तो बुरा किसी का मत करना, पुष्प नहीं बन सकते तो तुम काटे बनकर मत रहना, काटे बनकर मत रहना, काटे बनकर. हे कुठून कुठून माणसं आली मायबाप. हे पार संभाजीनगरच्या नाशिककडे होते, आले का नाते जोडलेली आहेत. हा, नाते जोडले पाहिजे. काटे बनकर मत रहना, काटे बनकर. आणि सुंदर अशी पण मा गळ्यामध्ये तुळशीची माळ घाला आणि पंढरीची वारी करा.